नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज, तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क 9823082396. संपर्क 9823082396. देशातील मध्यम वर्गासाठी स्वप्नवत अर्थसंकल्प आज दिनांक 1 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला आणि 12 लाखांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त करून एक मोठा दिलासा मध्यम वर्गाला दिला. ग्रामीण भारताचा चेहरामोहरा बदलणारा आणि नागरिक केंद्रित गुंतवणुकीला प्रोत्साहन देणारा हा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. हा अर्थसंकल्प विकसित भारताच्या दिशेने नेणारा सर्वसमावेशक आणि विकसित भारताचा ऐतिहासिक अर्थसंकल्प आहे. हा अर्थसंकल्प अर्थव्यवस्थेला अधिक प्रगल्भ करणारा ठरेल. अर्थव्यवस्थेला आणखी सुदृढ करणारा, मध्यमवर्गीय, पगारदार, युवा आणि शेतकरी, कष्टकरी या सगळ्यांना दिलासा देणार आहे. या अर्थसंकल्पातील तरतुदीमुळे महाराष्ट्राच्या अनेक महत्त्वाकांक्षी धोरणांना बळ मिळेल. विशेषतः महाराष्ट्र हे स्टार्टअपचे कॅपिटल असल्याने नवीन धोरणांचा मोठा लाभ मिळेल, असंही फडणवीस यांनी सांगितलं. प्राप्तिकराची मर्यादा वाढविल्यामुळे तो पैसा अर्थव्यवस्थेत येईल आणि त्यामुळं मागणी वाढेल. करपात्र उत्पन्नाची मर्यादा 7वरून 12 लाख करणं हा निर्णय ऐतिहासिक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातच ही मर्यादा 2.5 लाखावरून 7 लाख करण्यात आली होती, ती आता 12 लाख करण्यात आली आहे. हा प्रवास निश्चितच भारतीय अर्थव्यवस्थेसाठी परिणामकारक आहे. यातून मध्यमवर्गीय, पगारदार, युवक यांना मोठा दिलासा मिळणार आहे. एका मोठ्या वर्गाच्या हाती उत्पन्नाचा मोठा वाटा राहणार आहे, ज्यामुळं बाजारपेठेत चैतन्य निर्माण होईल, खरेदी वाढेल, मागणी वाढेल, उत्पादन वाढेल.
रोजगार वाढीतील विशेषतः MSME क्षेत्राला चालना मिळेल. यातून अर्थव्यवस्था आणखी बळकट होण्यास मदत होईल. या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या आहेत. देशातील 100 जिल्ह्यांसाठी विशेष प्रोत्साहन योजना, तेलबिया उत्पादनाला प्रोत्साहन, यात 100% माल खरेदीचे धोरण, यामुळे शेतकऱ्यांसाठी एक मोठी सुविधा उपलब्ध झाली आहे. मच्छीमारांना आता 5 लाखापर्यंत कर्ज बिनव्याजी मिळणार आहे. यातून त्यांना व्यवसाय वाढीसाठी प्रोत्साहन मिळेल, अशी अपेक्षा फडणवीस यांनी व्यक्त केली. युवा उद्योजकांसाठी MSME क्षेत्र महत्त्वाचे आहे. त्यासाठी कर्ज मर्यादा आणि वारंवारतेचा निकष वाढविण्याचा निर्णय हा महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्र हे स्टार्टअपची राजधानी आहे. स्टार्टअपसाठी 20 कोटी रुपयांची कर्ज मर्यादा करण्यात आली आहे. त्यामुळं स्टार्टअपची इकोसिस्टीम मजबूत होणार आहे. वेगवेगळे स्टार्टअप आणि त्या माध्यमातून होणाऱ्या रोजगार संधी यामुळं आपल्या राज्याची या क्षेत्राची वाटचाल आणखी दमदार होईल, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. या अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी महाराष्ट्र रुरल कनेक्टिव्हिटी इम्प्रूव्हमेंट प्रकल्पासाठी 683 कोटी, महाराष्ट्र ॲग्री बिझनेस प्रकल्पासाठी 100 कोटी, इकॉनॉमिक क्लस्टरसाठी 1094 कोटी, उपसा सिंचन योजनांसाठी 186 कोटी अशा तरतुदी करण्यात आल्याचंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं. अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.